अट न ठेवता कामगारांना एकत्रित वेतन कायम केलंच पाहिजे. 23 वर्षापासून सेवा बजावणाऱ्या कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. शासन कामगारांची मागणी रेटून धरून लावलीच पाहिजे. शासन दरबारी मागणी मान्य झालीच पाहिजे. शासन गेलाच पाहिजे. सर्व कामगारांना सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे. एकत्रित वेतनावर कायम करण्याचा प्रस्ताव शासन दरबारी गेलाच पाहिजे.
गेल्या अनेक वर्षापासून विद्यापीठ प्रशासनाला वारंवार निवेदनं देऊन, वारंवार मागणी करून अखेरकार या मागण्यांकडे विद्यापीठ प्रशासनाला दुर्लक्षच पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर सध्या मी Chhatrapati Sambhajinagar शहरातील विद्यापीठ आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील हे कामगार आहे, हे रोजंदारी कामगार जे आहेत या ठिकाणी 4 दिवसापासून या ठिकाणी 6 दिवसापासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. हे काम बंदपणे आंदोलन या ठिकाणी करत आहे. वारंवार हे विद्यापीठ प्रशासनाला निवेदन देण्यात आलेले आहे. तुम्ही जे विद्यापीठ जे इतर कामगार त्या पद्धतीने आम्हाला देखील त्याचप्रमाणे हा पगार जो आहे आम्हाला देण्यात यावा. मात्र हे जे कामगार जे आहेत यांना तुटपुंजा मानधनावरती काम करावं लागत आहे, ज्यामध्ये कोणत्याही गरजा त्यांना त्या पुरेसा करता येत नाही. त्यामुळे एकंदरीत आता आज यांनी काम बंद आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेले. गेल्या 6 दिवसापासून मात्र कोणतीही चर्चा, कोणतंही आश्वासन अद्याप यांना मिळालेलं नाही. अजूनही अद्याप सुरूच आहे. हेच ते सगळे कामगार आहे जे गेल्या 6 दिवसापासून आता आंदोलन करतात. काय वारंवार निवेदन तुम्ही दिलीत, मागणी केलीत, मागणी कुठं पूर्ण होत नाही तुमची? काय सांगाल तुम्ही, काय सांगाल?
रोजंदारी कामगार येत्या 6 दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहे आम्ही, पण आत्तापर्यंतही प्रशासनाकडून कोणची भूमिका घेण्यात आलेली नाही आहे. तरी आमचा पाठपुरावा चालू आहे. जोवर आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहे.
उपोषण तुम्ही चालूच ठेवणार सर. काय तुमचं काय नाव? नाव काय तुमचं? नाव नाही तुमचं हरवा. ठीक आहे. काय नाव तुमचं?
शिवा मालकर.
शिवा. काय सध्या किती पगार मिळतो आणि कसं उपजीविका करताय त्यामध्ये?
मला 10,500 रुपये पेमेंट भेटते 26 दिवसाची. त्याच्यात माझा निर्वाह होत नाही, तरी पण आम्ही आजच्या मारे इथे काम करतोय. आज नाही उद्या आमचं काम व्हावं म्हणून.
आज ना उद्या किती वर्षापासून मागणी करताय?
आम्हाला 20 वर्ष झाले.
20 वर्षापासून मागणी करताय.
हो.
फक्त आश्वासनच आतापर्यंत मिळाली.
बस.
20 वर्षापासून मागणी करताय, काय गंभीर बाब आहे, कारण की 20 वर्ष मागणी होऊन तरी पूर्ण होत नाही. भाऊ काय सांगाल, वारंवार निवेदन द्यावं लागते, आंदोलन करावं लागते, मागणीकडे नेहमी दुर्लक्ष झालेलं आहे.
हा, बरोबर आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी आम्ही रेटून धरत आहोत. यापूर्वी देखील आम्ही अनेकदा आंदोलने केलेले आहेत आणि प्रत्येक आंदोलनाच्या वेळी आम्हाला विद्यापीठाने तोंडी आणि लेखी आश्वासने दिली, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता देखील विद्यापीठाने अद्यापही केलेली नाही. आणि आता या काही दिवसापूर्वीच जे विद्यापीठ फंडातून नियुक्त केलेले कामगार आहेत त्या कामगारांची विद्यापीठाने त्यांनी कुठलीही मागणी न करता किंवा कुठलंही आंदोलन न करता विद्यापीठाने स्वतःहून त्या कामगारांचे 5-5 हजार वेतन वाढ केलेली आहे. म्हणजे एकीकडे आमच्यासारखेच काम करणारे तुम्ही विद्यापीठ निधीतून कायम करतायत, त्यांना एकत्रित वेतन लागू करतायत आणि महागाई आहे म्हणून त्यांना 20,000, 25,000, 30,000 रुपये वेतन देतात, तर दुसरीकडे फक्त आज ना उद्या विद्यापीठामध्ये आमच्या आयुष्याचं काहीतरी भले होईल या आशेवर ज्या कामगारांनी विद्यापीठामध्ये सेवा करता करता हयात घालवली आहे, अशा कामगारांच्या आंदोलनाकडे, अशा कामगारांच्या मागणीकडे हे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. आणि आमची देखील तीच मागणी आहे की तुम्ही आम्हाला 25,000 देऊ नका, 30,000 देऊ नका, किमान तुम्ही सध्या कंत्राटदाराला जी पेमेंट देता एका कर्मचाऱ्यांच्या मागं, कुशल कामगारांच्या मागं, तीच पगार तुम्ही त्या कंत्राटदाराला न देता आमच्या खात्यावर थेट करावी, हीच एकमेव मागणी आहे. आणि या मागणीसाठी गेल्या 6 दिवसापासून आम्ही काम बंद आंदोलन करत आहोत, परंतु या आंदोलनाच्या बाबतीत विद्यापीठाने आतापर्यंत कुठलाही तोडगा काढलेला नाही. आणि जेव्हा जेव्हा आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांशी या संदर्भामध्ये चर्चा होती तर प्रशासन म्हणते की आम्ही हा निर्णय घेऊ शकत नाही, हा जो निर्णय आहे तो शासनाच्या अखत्यारीत येतो, परंतु विद्यापीठाने का जर स्वतःहून या संदर्भामध्ये काही निर्णय घेतला, तसा प्रस्ताव तयार केला आणि शासनाकडे पाठवला तर त्याची पुढची जबाबदारी जी आहे ती लोकप्रतिनिधींची आहे. आम्ही सर्व कामगार त्या लोकप्रतिनिधींच्या मागे लागून त्यांच्याकडे विनंती करून तो प्रस्ताव मान्य करू, परंतु यापूर्वी प्रशासनाने तसा प्रस्ताव तयार करणे अपेक्षित आहे, परंतु विद्यापीठाकडून अद्यापही तो प्रस्ताव तयार होत नाही, याबाबत कुठलाही सकारात्मक निर्णय येत नाही.
सकारात्मक निर्णय होत नाही. ते 45 जे कामगार जे तुम्ही सांगितले आता त्यांना किती पगार मिळतो आणि सध्या तुम्हाला किती मिळतो?
सध्या जे 47 कामगार आहेत त्या कामगारांना किमान 25,000 ते 30,000 विद्यापीठ थेट पेमेंट देत आहे आणि आम्हाला जे पेमेंट मिळतं आहे तर त्यांच्यापेक्षाही निम्मे म्हणजे 10,500 ते 11,000 रुपये मिळतं आणि तेही 26 दिवस भरलेत तर. त्यातून का जर कामगार एखाद्या दिवशी अपसेट असला तर त्या दिवसाची देखील या कामगारांची सुट्टी कपात होती.
फक्त म्हणजे 10 ते 12 हजार हाच तुम्हाला सध्या मिळतोय.
सध्या 10 ते 12 हजारच आम्हाला प्रति महिना मिळतोय.
नक्कीच हा एक फार गंभीर प्रश्न आहे. 10 ते 12 हजार दरमहा मिळतोय, ज्यावेळेस सुट्टी देखील मारली तर तो देखील त्याच्यामधनं कपात केल्या जाते. काही भगिनी सुद्धा या ठिकाणी आहेत. काय त्याने सांगितलं की 10 ते 12 हजार पगार, कसं उपजीविका भागते त्याच्यामध्ये?
कुठलाही भागत नाही सर, 10,000त काहीही होत नाही. किरायाने जे लोक राहतात त्यांचा तर अर्धा पगार किरायातच जातो सर. आणि मग बाकीचे शाळा असते सर, रिक्षा असते सर, ट्युशन असते मुलांची, कुठलाही काहीही भागत नाही सर. घर खर्च कसाही भागत नाही सर आमचा.
घर चालवणं म्हणजे भगिनीची जबाबदारी, सगळं सगळं हे सगळं करणं, नेमकं काय अडचण येतात मग हे करत असताना?
बऱ्याच अडचणी येतात. पेमेंट तर वेळेवर देतही नाही सर, उधाऱ्या भरपूर होतात सर. अशा छोट्या छोट्या बऱ्याच अडचणी येतात सर.
काय सांगाल ताई? काय काय आता तुम्ही इकडे बघा, मोबाईल सोडा, इकडे बघा, काय अडचण येतात?
खूप अडचणी येत्या सर. घर चालवताना महिलांना सगळं करावं लागतं. आज सिलेंडरचा किती भाव झाला आहे, 1,500पर्यंत भाव गेलेला आहे. भाजीपाला किती महाग झालेला आहे. 10,000मध्ये काय करणार आम्ही महिला?
काय सांगाल आई, पगार येण्याच्या अगोदर त्याच्या वाटा होऊन जातात.
काय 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 तुम्ही काय सांगाल?
सर, लेकरांची फीस भरल्या जात नाही. आम्ही भाड्यानं असतो, रूम भाडं पण भरल्या जात नाही. रूम भाड्यावाले पण मग धमकी देतात. पगार वेळेवर होत नाही सर. 10 10 11,500 हजारामध्ये, 10 10.5 हजारामध्ये आमचं भागत नाही सर.
नक्कीच हा एक गंभीर प्रश्न या ठिकाणी आहे, कारण आपण जर पाहिलं तर एका एका कुटुंबामध्ये 1 ते 2 ते 3 जण असे कुटुंब असतं आणि ह्या कुटुंबात खर्च भागवण्यासाठी आपण जर पाहिलं तर मागे कशा पद्धतीने आणि ह्याच्यामध्ये जर घर भाड्याचं असलं तर मग ह्या पगाराचं नेमका हा पगार जो येतोय याच्यामध्ये आपलं कुटुंबाची उपजीविका कशी करायची हाच देखील प्रश्न फार गंभीर असतो यांच्या सगळ्यांसमोर. काय दादा, तुमचं काय नाव?
मदन घरटे, मदन घरटे नाव.
काय काय अडचण काय त्यामध्ये?
आता अडचण अशीच आहे की 10-1 हजारात घर भागत नाही, काहीच नाही. तरी आम्ही एक आशेवर काम करतोय की आज आमचं बरं, आज बरं होईल, उद्या बरं होईल, त्या आशेवर आम्ही काम करतोय. पण या 10,000त आमचं काहीच भागत नाही. मुलांचा खर्च असो, शिक्षणाचा खर्च असो, दवाखाना असो, आम्ही उसनवाऱ्या करून पैसे घेतो.
बरं, उसनवाऱ्या घेऊन पैसे घेतात आणि काम करावं लागतंय. काय तुम्ही काय सांगाल? काय अडचण काय ती तुमच्या अडचणी, तुमचे प्रश्न आहे ते.
अडचण घर भाड्याने राहतो मी, पैसे पुरत नाही, काही नाही, त्याच्यात काही होत नाही. 1,500मध्ये, 10,500मध्ये काहीच होत नाही, घर चालत नाही व्यवस्थित, काहीच. खूप अडचणी येतात.
बरोबर आहे. खूप अडचणी एकंदरीत पाहिलं आपण जर खूप गंभीर प्रश्न आहे. काही 10 ते 12 हजारामध्ये पूर्ण कुटुंब चालवायचं कसं? शाळेचा खर्च आहे, त्या रिक्षाचा खर्च आहे, या ठिकाणी जर घर भाड्याचाही खर्च आहे, म्हणजे जो पगार मिळतोय तो पगार येण्याच्या अगोदर त्याच्या वाटासुद्धा ह्या लागलेल्या असतात. ह्या सगळ्या गेले हे जेवढे रोजंदारीचे कामगार आहे ह्याच कामगारांना आपण जर पाहिलं तर गेल्या 20 ते 22 वर्षापासून ह्याच पद्धतीनं अशा समस्यांना त्यांना सामोरे जावं लागत आहे. प्रशासन कुठेही, विद्यापीठ प्रशासन कुठेही लक्ष देत नाही. मात्र या आशेवर आता हे आंदोलन करत आहे की आता तरी मागण्या पूर्ण होतील. पण मात्र आपण जर पाहिलं तर गेल्या 6 दिवसापासून आज कोणतीही चर्चा नाही आहे. हीच अपेक्षा आहे की प्रशासनाने एक चांगला निर्णय घेईल आणि याच्या समस्या सुटेल. हेच बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी दररोज न्यूज स्टेट महाराष्ट्र, Chhatrapati Sambhajinagar.